नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी मे 2021मध्ये झालेली ही प्रश्नपत्रिका, प्रथम भाषा आणि गणित हे दोन विषय समाविष्ट असणारी, पेपर क्रमांक 1 माध्यम मराठी, गणिताचा 100 गुणांचा विभाग आपण पाहणार आहोत. 4च दिवसावर आलेल्या या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. एक या ठिकाणी 22, 23, 24च्या प्रश्नपत्रिका आपण सोडवलेल्या आहेत. 2018ची सुद्धा सोडवलेली आहे. या ठिकाणी इतक्या प्रश्नपत्रिका आपण पुन्हा एकदा गणित विभागाचं अवलोकन केलं तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला गणिताला पैकीच्या पैकी मार्क्स पडणार यात काही शंका नाही. या ठिकाणी प्रश्न 34वा पाहूया. रोहितने मोहितकडून 3 वर्षे वापरलेले जुने यंत्र 8,57,375 रुपयास विकत घेतले. घसाऱ्याचा दर दसादशे 5% धरला तर मोहितने ते यंत्र किती रुपयाला घेतले असेल हे पर्याय आहेत. या ठिकाणी मोहितने घेतलेल्या यंत्राची मूळ किंमत काढण्यासाठी आपल्याला घसारा 5% आहे. या ठिकाणी 3 वर्षे आहेत म्हणून या ठिकाणी 8,57,375 गुणिले 100 गुणिले 100 गुणिले 100 3 वेळा छेद मूळ किंमत काढण्यासाठी छेद 95 गुणिले 95 गुणिले 95 म्हणजे 100 वजा 5 घसारा 5%. हे आपण उदाहरण व्यवस्थित सोडवलं तर आपल्या लक्षात येईल 95 गुणिले 95 गुणिले 95 95चा घनच या ठिकाणी 8,57,375 आहे, तो जातो निघून आणि 100 गुणिले 100 गुणिले 100 राहते म्हणजे 10 लाख. 10 लाख रुपये त्या यंत्राची मूळ किंमत आहे. ओके, म्हणजे अचूक पर्याय नंबर पहिला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे ए वजा बी कंसाचा वर्ग वजा 17 कंसात ए वजा बी कंस पूर्ण वजा 60 या त्रिपदीचे अवयव खालीलपैकी कोणते? या ठिकाणी आपण ए वजा बी बदल यम जर मानलं तर आपल्या लक्षात येईल यम वर्ग वजा 17 यम वजा 60. पहा, यम वर्ग वजा 17 यम वजा 60 आणि या वर्गीय राशीचे अवयव मिळणार आहेत आपल्याला 20 त्रिक 60. या 60चा अवयव 20 त्रिक 60 वजा 20 अधिक 3, 20ला वजा चिन्ह दिलं पाहिजे, 3ला अधिक चिन्ह दिलं पाहिजे, म्हणजे वजा 20 अधिक 3 वजा 17 आणि वजा 20 गुणिले अधिक 3 वजा 60. म्हणून पहिल्या कंसात यम वजा 20, दुसऱ्या कंसात यम अधिक 3. यमची किंमत ए वजा बी ठेवलेली होती ती देऊन टाकायची. यमची किंमत ए वजा बी, पुढं वजा 20 ए वजा बी, या ठिकाणी अधिक 13 अधिक 3, हेच ते अवयव आहेत.
पहा किती सोपा आहे. ए वजा बी वजा 20 पहिल्या कंसात आणि ए वजा बी अधिक 3 दुसऱ्या कंसात. ओके. त्यानंतर 3x अधिक 7 ही समसंख्या आहे, तर एक्स या संख्येचा वर्ग खालीलपैकी कोणती संख्या असले पर्याय आहेत. 3x अधिक 7 ही समसंख्या आहे. ओके. 7 या ठिकाणी विषम संख्या आहे आणि 3x सुद्धा विषम संख्या आहे. का? तर एक्सची किंमत 1 घेतली, 3 1 3 विषम संख्या, एक्सची किंमत 3 घेतली, 3 त्रिक 9 विषम संख्या, एक्सची किंमत 5 घेतली, 5 त्रिक 15, एक्सची किंमत 7 घेतली, 3 7 21, एक्सची किंमत 9 घेतली, 9 त्रिक 27. मग यांचे वर्ग केले तर 1चा वर्ग 1, 3चा वर्ग 9, 5चा वर्ग 25, 7चा वर्ग 49, 9चा वर्ग 81, हे सुद्धा वर्ग विषम संख्या आहेत. म्हणजे इथं विषम संख्या येण्यासाठी एक्स सुद्धा विषम पाहिजे, म्हणून 7 विषम संख्या आहे, 3x विषम संख्या आहे, 2 विषम संख्यांची बेरीज समसंख्याच असते. 3 अधिक 1 दोन्ही विषम, बेरीज 4 सम, 5 विषम 7 विषम, 7 5 12 सम. ओके. म्हणून या ठिकाणी मग एक्साची किंमत 1 घेतली, 3 घेतली, 5 घेतली, 7 घेतली, 9 घेतली, त्यांचे वर्गसुद्धा हे विषम आहेत. त्यामुळं एक्स या संख्येचा वर्ग खालीलपैकी विषम संख्या, अचूक पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न, अब्दुलने ए गावापासून बी गावापर्यंत जाण्यासाठी एकूण अंतराचे 2/5 भाग मोटारीने, 1/2 भाग बसने पार केले, तरी अजून बी गाव 15 किलोमीटर अंतर दूर आहे. तर ए व बी मधील अंतर किती असेल? आता ए व बी मधील अंतर आपण एक्स जर आपण समजलं तर एक्सचा 2/5 अधिक एक्सचा 1/2 आणि अधिक 15 बरोबर एक्स या तिघांची बेरीज एक्स एवढी असणार आहे. पहा या ठिकाणी अंतर एक्स मांडलं, एक्सचा 2/5 म्हणजे 2 एक्स छेद 5, पुन्हा एक्सचा 1/2 म्हणजे या ठिकाणी एक्स छेद 2 आणि अधिक 15 या तिघांची बेरीज म्हणजे दोन गावामधलं अंतर एक्स. ओके. मग 5 आणि 2चा लसावी 10, म्हणजे 10 प्रत्येक पदाला गुणायचं. 5 दुनी 10 बे दुनी 4 एक्स, एक्सला गुणिले 10 बे पंचे 10 5 एक्स, 15 गुणिले 10 150 आणि एक्स गुणिले 10 10 एक्स, म्हणून इथं 4 एक्स अधिक 5 एक्स 9 एक्स झाले अधिक 150 बरोबर 10 एक्स. 9 एक्स पलीकडे घेतला तर 10 एक्स वजा 9 एक्स बरोबर 150, म्हणजे एक्सची किंमत 150, 10 एक्समधनं 9 एक्स गेले, एक्स उरला, एक्स बरोबर 150. ओके.
म्हणजे दोन गावामधलं अंतर. अचूक पर्याय नंबर 4. त्यानंतर एका बादलीची धारकता 10 लिटर आहे, म्हणजे त्या बाटलीमध्ये 10 लिटर पाणी बसते. ही बादली पाण्याने पूर्ण भरण्यासाठी 1.25 लिटर पाण्याच्या किती बाटल्या ओताव्या लागतील? म्हणजे बादलीची धारकता 10 लिटर आहे, सॉरी बादली, बाटली नाही, बादलीची धारकता. त्या बादलीमध्ये 1.25 लिटरची एक पाण्याची बाटली किती बाटल्या लागतील? म्हणजेच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी 10 लिटरला 1.25 लिटरनं भागलं पाहिजे. दशांश चिन्ह सरकवली आपण. हे दशांश चिन्ह 125 करण्यासाठी 10वरती 2 शून्य दिल्या पाहिजेत, म्हणजे 1000 भागिले 125, 125 म्हणजे 25 पाचा 125, 25 चौक 100, 25 0 0 5 1 5, 5 48, 8 बाटल्या, म्हणजे 1000 ही 125ची 8 पट आहे, 8 बाटल्या. अचूक पर्याय या ठिकाणी पहिला 8 बाटल्या. ओके. त्यानंतर एका कोनाच्या कोटी कोनाचा पूरक कोन 108 अंश आहे, तर त्या कोनाचे माप काढा. आता एका कोनाच्या कोटी कोनाचा पूरक कोन 108 आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एका कोनाच्या कोटी कोनाचा पूरक कोन 108 आहे, म्हणजे पूरक कोनांची बेरीज 180 अंश असते. 180तनं 108 गेले 72 उरले, आणि 72चा कोटी कोन 90 वजा 72 18. ओके. पूरक कोन 108 आहे, मग त्याचा कोटी कोन म्हणजे 108मधनं आपल्याला 180तनं 108 वजा केलं पाहिजे, म्हणजे 72चा कोटी कोन आपल्याला 90 वजा 72 18, म्हणजे 18 अंश या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 2. ओके. पुढचा प्रश्न आहे, शेजारील आकृतीत चौरसाचा कर्ण 12 सेमी आहे, तर त्याच्या प्रत्येक बाजूंची लांबी काढा. या ठिकाणी चौरसाची बाजू बरोबर सूत्रच आहे, बाजू बरोबर कर्ण गुणिले वर्गमुळात 2 भागिले 2, बाजू बरोबर कर्ण गुणिले वर्गमुळात 2 भागिले 2. कर्ण 12 आहे, 12 भागिले 2 आणि त्याला वर्गमुळात 2 आहे, बेसक्क 12 गुणिले वर्गमुळात 2 आहे, 6 वर्गमुळात 2. अचूक पर्याय नंबर 4. ओके. 0.3चा वर्ग अधिक 0.1चा वर्ग वजा 0.2चा वर्ग बरोबर किती? 0.3चा वर्ग 0.09, 0.1चा वर्ग 0.01, म्हणजे बेरीज यांची आली 0.10. 0.10मधनं वजा काय करायचं आहे? 0.2चा वर्ग म्हणजे 0.4 वजा बाकी दातनं 4 गेले 6, हातच्या दिला 1 गेला 0, 0.6. अचूक पर्याय नंबर 4.
पुढला प्रश्न आहे, आकृतीत दाखवल्याप्रमाणे एका चौरसाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर आहेत. वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी आणि ओ केंद्र आहे. वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी व केंद्र ओ आहे. तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. रेखांकित भागाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी वर्तुळाचं क्षेत्रफळ काढलं पाहिजे अगोदर. ओके, वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग 22/7 गुणिले त्रिज्या 7 आहे. 7 गुणिले 7, 7ला 7 गेले, 22 सत्ते 154 आलं वर्तुळाचं क्षेत्रफळ. त्यानंतर या चौरसाचं क्षेत्रफळ पहा या ठिकाणी. या चौरसाचं क्षेत्रफळ सूत्र आहे कर्ण भागिले वर्गमुळात 2 त्याचा वर्ग. कर्ण किती आहे या ठिकाणी? वर्तुळाची त्रिज्या 7 आहे, म्हणजे त्याचा व्यास 14 आणि हा जो व्यास आहे ना 14 तो चौरसाचा कर्ण आहे. म्हणजे 14चा वर्ग म्हणजे 14 गुणिले 14 आणि वर्गमुळात 2चा वर्ग 2, 2 ने एका 14ला भागले की बेसाती 14 आणि 14 सत्ते 98. 98 हे तर क्षेत्रफळ आलं चौरसाचं. वर्तुळाचं 154 आहे, हे 98 आहे. वजाबाकी केल्यानंतर आपल्याला रेखांकित भागाचं मिळेल. 14 मधून 8 गेले, उरले 6. हाच्या दिला या 15मधून 10 गेले, उरले या ठिकाणी 5. 15मधून 10 गेले 5, 56 चौसेमी. अचूक पर्याय नंबर 3. ओके, लक्षात आलं. त्यानंतर आकृतीत एम व एन या समांतर रेषा आहेत. एल एम एन तिन्हीच्या तिन्ही समांतर रेषा आहेत. या समांतर रेषांना एओ छेदिक आहे, OC छेदिक आहे. ओके, इथला कोन 60 मापाचा आहे. कोन DAO 60 मापाचा आहे. कोन OCE 35 मापाचा आहे. तर कोन AOC विचारला आहे. आता कोन DAO आणि कोन AOG हे व्युत्क्रम कोन आहेत, एकरूप असतात. तसंच या ठिकाणी OCE आणि GOC हे पण व्युत्क्रम कोन एकरूप आहेत. म्हणजे AOC म्हणजे 60 अधिक 35 95. अचूक पर्याय नंबर 2. ओके, खालीलपैकी चुकीची विधाने कोणती? दोन अचूक पर्याय निवडा. किरणाला एक मध्यबिंदू असतो, रेषेला एक मध्यबिंदू असतो, वर्तुळातील जीवेला एक मध्यबिंदू असतो, रेषाखंडाचा लंबदुभाजक त्याच्या मध्यबिंदूतून जातो. ठीक आहे. या ठिकाणी किरणाला एक मध्यबिंदू असतो. या ठिकाणी किरणाला मध्यबिंदू नसतोच, कारण एका बाजूला तो अमर्यादित असतो. इथं म्हटले चुकीची विधान कोणती, हे पहिलं चुकीचं. रेषेला एक मध्यबिंदू असतो, रेषा दोन्ही बाजूला अनंत असते, त्यामुळे मध्यबिंदू नसतो. म्हणजे पहिले हे जे दोन पर्याय आहेत तेच चुकीचे आहेत. ओके, म्हणजे ए आणि बी. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा आणि येणाऱ्या परीक्षेसाठी गणितामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवा, 100पैकी 100, आणि आपल्याला जिल्ह्याची राज्याची स्कॉलरशिप मिळो, शिष्यवृत्ती मिळो, आपलं नामांकन या ठिकाणी जिल्हाभर, तालुकाभर, राज्यभर होवो यासाठी सदिच्छा. या प्रश्नपत्रिकेतील पुढील प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये घेत आहे. धन्यवाद मित्रांनो.